नमस्कार, कसे आहात सगळे? आज सकाळी उठल्यावर पाहते तर मस्त पाऊस पडून गेला होता, म्हणून पहिलं टेरेसवर गेली तर एवढा पक्ष्यांचा छान किलबिलाट चालू होता ना, खूप मस्त वाटले. आणि नंतर येऊन किचनमध्ये आपली मुलांच्या डब्यांची तयारी करायला लागली. तर मुलांनी आधीच सांगून ठेवलं होतं की आज शुक्रवार आहे, आम्हाला ब्रेकफास्टला चिप्स आणि बिस्किटच पाहिजे. तर म्हटलं चला एक दिवस चेंज म्हणून काहीच द्यायला हरकत नाही. आणि त्यांना लंचमध्ये आज काहीतरी वेगळा मेनू पाहिजे होता, तर म्हटलं आज चायनीज फ्राईड राईस देऊया. माझ्याकडे भाज्याही सगळ्या होत्या, म्हणून पहिलं म्हटलं चला आज चायनीज देऊया. तर सगळ्या भाज्या वगैरे मी सगळं बाहेर काढून घेतलं. मी इथे जे चायनीजचे सॉसेस आहेत ना, त्यांचे मी सॅशेज जनरली घेऊन येते डीमार्टमधून. तो मी त्याचा एक डब्बाच बनवला आहे. हे सगळे चायनीजचे जे पॅकेट्स असतात ना, ते मी एकाच डब्यात ठेवते, म्हणजे तो एक डब्बा बाहेर काढला की त्याच्यात सगळे सॉसेस असतात. आता मी पहिला इथे भात शिजवून घेतला व्यवस्थितरित्या. बघू शकतात एकदम मस्त झाला आहे भात आणि तो थंड करत ठेवला आहे. म्हणजे थंड केला ना की लगेच तो मोकळाही छान होतो. आता याचं जे पाणी आहे ना शिजवलेलं, तर मी तसंच ठेवणार आहे, कारण की त्याचासुद्धा भरपूर वापर केला जातो. तो मी त्यामुळे तसंच पाणी ठेवून देणार आहे, फ्रीजमध्ये ठेवेन आणि थोडंसं वापरेन. तर मी इथे पहिलं सगळ्या भाज्या काढून घेतल्या. इथे बघू शकतात कांदापात, ह्या ज्या मी बॅग्स घेतल्या आहेत ना भाज्या ठेवायच्या, खूप सुंदर बॅग्स आहेत. ह्याच्यामध्ये भाज्या तीन ते चार दिवसापेक्षा सुद्धा जास्त चांगल्या राहतात. इवन ही मी कांदापात जी आहे तीन चार दिवस झाले असेल आणून ठेवली आहे, पण अजूनही तशीच हिरवीगार एकदम फ्रेश आहे. आता उरलेल्या कांदापातीची मी भाजीच करून टाकेन, because कांदापात खूप मोठी आहे ती, त्याच्यामुळे एवढी काय चायनीज काय मी बनवणार नाही आहे, त्याच्यामुळे त्याच्यात मी भाजी करेन. तर मी सुरीला धार काढून घेतली, कारण की महत्त्वाचं काम असतं या चायनीजमध्ये ते असतं तर भाज्या कट करणं. तर याच्यासाठी आपल्याला खूप महत्त्वाचा पार्ट येतो तो हा चॉपर. खरंच खूप महत्त्वाचा आणि ज्याने कोणी बनवला असेल ना तर खरंच त्याला सॅल्यूट केलं पाहिजे, कारण की एवढी पटापट कामे होतात. आणि चायनीज बनवायचं असेल सगळ्या भाज्या बारीक करताना याचा खूप वापर होतो आणि झटपट या भाज्या बारीक होतात. बघू शकतात माझ्या पंधरा मिनिटात सगळ्या भाज्या कट करून झाल्या. चायनीजमध्ये मी भाज्या जास्त प्रमाणात घालते, कारण की जेवढ्या मुलांच्या पोटात भाज्या जाईल ना तेवढंच बरं वाटतं, त्यामुळे जेवढ्या जास्त भाज्या तेवढा चांगलं. त्याच्यात तर मी फरसबी नाही मिळाली, मी कधी कधी फरसबी घालते, कधी सोया घालते, त्याच्यामुळे जेवढ्या भाज्याकडे माझ्याकडे अवेलेबल असतात त्या मी सगळ्या घालते. सो मी इथे सगळ्या जेवढ्या असतील तेवढ्या कट करून घेतल्या. आलं, लसूण, कांदापात, कांदा, सिमला मिरची, गाजर सगळं बारीक करून घेतलं. आता मी इथे आलं लसूण ठेचून घेतले आहे. कढईत तेल गरम करून आलं लसूण परतवून घेतले, थोडीशी मिरची घातली आणि त्याचबरोबर कांदाही घातला, व्यवस्थित परतला. इथे भाज्या आपल्याला जास्त शिजवायच्या नसतात, एक एक मिनटासाठी जस्ट परतवायच्या असतात. सो मी सगळ्या भाज्या असं एक एक मिनटं परतून शिजवून घेतल्या आहे. थोड्याशा कच्च्या ठेवायच्या, म्हणजे तेवढ्याच भाज्या मुलांच्या बॉडीमध्ये तेवढेच प्रोटीन जास्त जातात. आपण जास्त शिजवलं की ते प्रोटीन उडून जातं. थोडंसं मीठ घातलं आहे, मिरपूड घातलं आहे आणि व्यवस्थित परतून घेतलं आहे. त्याचबरोबर जे काही चायनीज सॉसेस असतात, सोया सॉस आहे, रेड चिली सॉस आहे, थोडासा शेजवान चटणी आहे आणि व्हिनेगर आहे, हे सगळं घालून मिक्स करून घेतलं आणि त्याच्यानंतर भात घातला. भात एकदम मोकळा झाला होता, बघू शकता. आता हा परततो ना तेव्हा आपण व्यवस्थित परतायचा, खालून काविलता घालून वरती आणायचा. त्याच्यामुळे ना भाताची जी शितं आहेत ना ती तुटत नाही, किंवा त्याच्यापेक्षा बेस्ट असं की हे टॉस करायचं. मस्त एकदम भाज्या घालून भात आपला रेडी आहे. वरून कांदा पात घालून सर्व केला. व्हिडिओ कसा वाटला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करून सांगा. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.